या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Venkateshwara financial and online services. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर सतराशे पंचवीस, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोसे यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number seven eight four zero nine zero two zero nine zero. आजच संपर्क.
निलम नगर भागात नवीन रस्ते आणि अंगणवाडी उपलब्ध करून मिळावी म्हणून आमदार सुभाष देशमुख आणि महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त यांच्याकडे मागणी. राहुल गंधुरे. निलमनगर भागात गेल्या काही वर्षांपासून काही ठिकाणी रस्ते नाहीत. पावसाळ्यात रस्त्यावरून जाता येत नाही आणि वृद्ध लोकांना येण्या जाण्यासाठी खूप त्रास सहन करावा लागतो. या निमित्त आपल्या निधीतून या भागात नवीन रस्ते मंजूर करून मिळावे आणि काही ठिकाणी आपल्या भागात महिला व नवजात बालकांच्या आरोग्यासाठी नवीन अंगणवाडी उपलब्ध करून मिळावी. या निमित्ताने सोलापूर शहर दक्षिणचे आमदार सुभाष देशमुख यांना निवेदनाद्वारे समाजसेवक राहुल गंधुरे यांनी मागणी केली आणि तसेच सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री पवार साहेब यांनाही भेटून समाजसेवक राहुल गंधुरे आमच्या प्रभागात नवीन रस्ते आणि महिला व नवजात बालकांच्या आरोग्यासाठी नवीन अंगणवाडी उपलब्ध करून द्यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त आणि यांनी सकारात्मक चर्चा करून आपली मागणी पूर्ण करू असे आश्वासन दिले. या दरम्यान माजी नगरसेवक राजकुमार हंचाटे, उद्योजक प्रसाद कदम, मधुकर चिलवेरी आदी उपस्थित होते.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad C C cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे ए सी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावर संपर्क करू शकता. पत्ता बी बारा, Padmashali Nagar, M I D C, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.